आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, बोगस पीक विमा काढणाऱ्यांची आता खैर नाही. बोगस पीक विमा काढणाऱ्यांचं आधार ब्लॅक लिस्टमध्ये जाणार आहे. 634 सर्व्हिस सेंटरवर बोगसगिरी रोखण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. खरीप हंगामातील पिकांचा विमा उतरवण्याचं काम सध्या सुरू आहे. गेल्या काही वर्षात बोगस पीक विमा काढण्याचे प्रकार उघडकीस येतात आणि याच पार्श्वभूमीवर शासनानं पीक विम्यात बनवेगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना 5 वर्षांसाठी ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्याचा निर्णय घेतलाय. एवढंच नव्हे तर ज्या कॉमन सेंटरवरून हा विमा काढण्यात आला ते सेंटर देखील आता बंद करण्यात येईल. तर बोगस पीक विमा काढणाऱ्यांची आता खैर नाही, कडक पावलं उचलले जाणार आहे. बोगस पीक विमा काढणाऱ्यांचं आधार आता ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात येईल. 634 सर्व्हिस सेंटरवर बोगसगिरी रोखण्याची जबाबदारी आता देण्यात आलेली आहे. खरीप हंगामातील पिकांचा विमा उतरवण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि याच संदर्भात अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, आधार ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं जाईल, बोगस पीक विमा काढणाऱ्यांची आता खैर नाही, कडक पावलं उचलली जात आहेत.
नक्कीच परिणीता, जर पाहिलं तर अनेक ठिकाणी जे आहे ते बोगस पीक विमा भरण्याचं प्रकरण जे आहे ते समोर आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे अनेक ठिकाणी बोगस पीक विमा हा उघडकीस आला होता. त्यानंतर काही ठिकाणी गुन्हे देखील दाखल झाले होते. परंतु आता थेट यापूर्वी जे आहे ते आता प्रशासनाकडून कडक पावलं उचलली जात आहे. थेट आता बोगस पीक विमा काढणाऱ्यावरचा आधार नंबर जो आहे तो ब्लॅकलिस्टमध्ये टाकला जाणार आहे. तब्बल 5 वर्षासाठी संबंधित व्यक्तीने जे पिकावरती पीक विमा भरला आहे त्यावरती त्यानंतर त्या शेतकऱ्याला त्यानंतर 5 वर्षे जे आहे ते यावरती पीक विमा भरता येणार नसल्याचं देखील सांगण्यात आलं आहे. त्याचबरोबर 5 वर्षासाठी या शेतकऱ्याचं आधार कार्ड ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचा निर्णय जो आहे तो देखील प्रशासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर जे छत्रपती संभाजीनगरमध्ये सेंटर आहे ज्या ठिकाणी पीक विमा भरला जातो असे 634 सेंटरवर सुद्धा ही बोगसगिरी रोखण्यासाठी आता जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यांच्यावरती परवाने निलंबित होण्याचा प्रशासनाने आता जे आहे ते कारवाई करण्याचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे आता बोगस पीक विम्याला कुठेतरी आळा बसण्याची शक्यता आहे.
नक्कीच विजय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.